नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता सखदेवचे आई बाबा इथे वारीसाठी आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला वारीमध्ये निघालेले असतात. त्यांना खरं तर आजारपण असतं आणि त्यासोबतच वय झाल्यामुळे तब्येतसुद्धा साथ देत नसते. आता इकडे सावलीने तिच्या बाबांना फोन केलेला असतो. आईबाबांशी ती बोललेली असती खरे, पण त्यांना त्यांचा आवाज ऐकून तिला खूपच जास्त आज अस्वस्थ वाटत असतं. कारण तिला असं वाटत असतं की इथे काही जरी झालं तरीसुद्धा ते बरे नाही आहेत असं मला का वाटत आहे. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे जे काही सावलीचे बाबा आहेत त्यांना त्रास होत असतो, म्हणजेच एकनाथरावांना त्रास होत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही जयंती आहे ती इकडे बाहेर पडलेली असते आणि जेव्हा सारंगची गाडी ती इथे पाहते आणि सारंगची गाडी पाहिल्याच्या नंतर इथे सारंग तिला दिसतो आणि लगेचच खाली पडण्याचं नाटक करते आणि गाडीसमोरच चक्कर येण्याचं नाटक करून पडत असते. जेव्हा चक्कर येण्याचं नाटक करून ती इथे पडते आणि तेव्हाच मात्र जो सारंग आहे तो इथे बाहेर येतो आणि सारंग इथे बाहेर आल्याच्या नंतर म्हणत असतो, काय झालं वहिनी, तुम्ही ठीक तर आहात ना, चक्कर आली का? आणि त्यासोबतच तुम्ही ते रिक्षा वगैरे करून जायचं ना, अशा का अनवाणी निघाला आहात? त्यावरती म्हणते, अहो काय करणार, ह्यांची औषधं संपलेली आहेत ना आणि त्यामुळेच मला इथे निघावं लागलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता मला पैसे असते तर मी अशीच गेली असते ना रिक्षा वगैरे करून. आता ते जे काही बबली आहे ते म्हटले होते गाडी करून जा, पण नाही, मी म्हटलं मी माझी जाते. असं म्हटल्याच्यानंतर सारंग मात्र खूप सारे पैसे काढतो आणि तिच्या हातामध्ये देतो. तेव्हा जयंती मात्र प्रचंड खुश झालेली असते. इकडे मात्र आता फोटोशूटसाठी इथे सावलीचं फोटोशूट असतं आणि त्यासाठी बरेच लोक आलेले असतात. आणि सावलीचं फोटोशूट असताना मात्र आता इथे तिचा मेकओव्हर करण्याचं ती लोकं ठरवतात आणि मेकओव्हर करण्याचं ठरवल्याच्या नंतर आता इथे सावली म्हणत असते, नाही, जी काही सारंग सरांची मुळात कल्पना होती, जी काही सौंदर्याची व्याख्या होती ती मात्र वेगळीच होती आणि त्यामुळे त्याच व्याख्येला धरून आपण इथे सगळं काही फोटोशूट करणार आहोत. त्यावर आता सारंगसुद्धा म्हणत असतो की हो, सावली जे बोलेल तेच अगदी त्याच पद्धतीने होईल. इकडे मात्र सावली विठुरायांसमोर हात जोडत असते आणि इकडे मात्र तिला आज खूपच जास्त वेगळे संकेत येत असतात. तिचं मनच आज वेगळ्या तरे परीने मानायला तयार नसतं. हे सगळं काय होतंय, कशा पद्धतीने होतंय हे मला कळत नाही. तर इकडे तिलोत्तमा फोनवर बोलत असते. बाहेर प्रचंड पाऊस येत असताना सुद्धा सारंगने मीटिंग कॅन्सल केली नाही म्हणून ती थोडीशी अस्वस्थ असते. आणि तेव्हा सावली ते तिलोत्तमाला बोलायला येणार असते, कारण तिचं असं म्हणणं असतं की मला असं खूप काहीतरी विचित्र वाटत आहे. आणि तेव्हा आता तिलोत्तमा म्हणत असते, तुझं आता दर्शन झालेलं आहे म्हटल्यावर माझी सकाळ आणि माझी मॉर्निंग कशी नीट होणार आहे. आणि तेवढ्यातच आता इथे सगळं काही ठीक आहे का असं इथे ती विचारत असते. आता इकडे वारीसाठी हे दोघेसुद्धा कान्हू आणि एकनाथ चालत असतात. कान्हू आणि एकनाथांना प्रचंड त्रास होत असतो म्हणून ते एका झाडाखाली तिथेच बसतात. एका झाडाखाली बसल्याच्या नंतर वारकरी बरेच पुढे निघून गेलेले असतात आणि ही दोघं मात्र इथेच थांबलेली असतात. आणि तेव्हाच आता यांचं शरीर मात्र यांना साथ देत नसतात. एकनाथ इथे विचारत असतात, तू बरी आहेस का? आणि त्यावर आता इथे कानू म्हणत असते, हो मी बरी आहे, तुम्ही बरे आहात का? त्यातील वारीतील एक जण व्यक्ती धावतच पाठीमागे येतो आणि त्यांना म्हणत असतो, अहो चला ना, वारी इथे पुढे गेलेली आहे आणि त्यासोबतच वारी पुढे गेलेली असल्याकारणाने तुम्ही इथेच आहात. तेव्हा आता इथे ते दोघे बोलत असतात, ठीक आहे तुम्ही व्हा पुढे, आम्ही येतो. आणि त्याचसोबत आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जे काही कानू आणि त्याचबरोबर इथे ते दोघंसुद्धा एकमेकांना थ समजवण्याचं कामसुद्धा करत असतात. आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या काही गोष्टी या पद्धतीने होत असताना मात्र आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे दुसऱ्या बाजूला इथे जी काही तारा आहे ती मात्र इथे खूपच तडतड करत आलेली असते आणि तडतड करत आल्याच्यानंतर ती त्या गोष्टीचा विचार करते, ही सावली समजते काय स्वतःला आणि त्याचसोबत आहे तरी कोण, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्याच्यानंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे झालेली असते प्रेक्षकांनो. आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जी काही ऐश्वर्या आहे ती म्हणत असते, हे बघ तू तुझ्या परीने व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न कर आणि ती कोण आहे तुला समजवणारी वगैरे वगैरे. इकडे मात्र आता सखदेवला पाणी पाहिजे असतं आणि इरा जी आहे ती इरा मात्र आता इथे त्याच गोष्टीमध्ये गुंतलेली असते. तिला आता कुठल्याच गोष्टीची हे नसते आणि तिने हेडफोन कानामध्ये घातलेले असतात आणि हेडफोन कानामध्ये घातल्याच्या नंतर तिला काहीच ऐकायला वगैरे येत नसतं आणि तेव्हा काहीच ऐकायला वगैरे आल्याच्या नंतर मात्र इथे जो सखदेव आहे तो पाणी पाणी करत असतो, आवाज दिलेला असतो, पण तिला काहीच ऐकायला सुद्धा येत नसतं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने होत असतात आणि तेवढ्यातच आता सखदेव स्वतःच मात्र पाणी घेण्याचं काम करत असतो. स्वतःच पाणी घेण्याचं काम केल्याच्यानंतर आता इथे जी काही जो काही सखदेव आहे तो इथे खाली पडतो आणि सखदेव खाली पडल्याच्या नंतर तेवढ्यातच सावली तिथे आलेली असते आणि सावली तिथे आल्याच्या नंतर आता इथे ती खूप जास्त चिडून बोलत असते, वहिनी हे सगळं काही काय आहे? आणि त्याचसोबत इथे त्याला उठवायचं सोडूनच इथे जी जयंती आहे ती मात्र इथे जो सखदेव आहे त्यालाच खूप काही बोलत असते. ती म्हणत असते, आत्ताच तुम्हाला इथे तडमडायचं होतं का आणि त्याचबरोबर तुम्ही इथे काय करत आहात? या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच मात्र आता सावली इथे प्रचंड चिडलेली असते आणि प्रचंड चिडल्याच्या नंतर ती म्हणत असते, दादा तू असा कसा रे, कशा पडलास? आणि त्याचबरोबर ती सावली जी आहे ती मात्र इथे तिला वर उचलून ठेवण्याचं सुद्धा इथे ती काम करत असते आणि वर उचलून ठेवल्याच्या नंतर आता जो काही सखदेव आहे सखदेवला मात्र इथे खाली कोसळल्यामुळे आता जी सावली आहे तिला थोडीशी काळजी वाटत असते. पण प्रेक्षकांनो सावलीला काळजी वाटल्याच्या नंतर इथे आता जी काही सावली आहे ती एवढ्यात गप्प बसत नाही, तर इथे सावलीने मात्र खूपच काही गोष्टी इथे सुनावलेल्या असतात, त्या म्हणजेच की जयंतीला.
ती जयंतीला बोलत असते, हा सगळा काय प्रकार आहे आणि त्यासोबतच वहिनी तुझी एवढी कशी हिंमत झाली आणि तू दादाची काळजी घ्यायची सोडून काय करत आहेस? या सगळ्या काही गोष्टी ती बोलत असते. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तिने बोलल्याच्या नंतर आता इथे जयंती बोलत असते, अगं बाई हे असंच करत आहेत आणि त्यासोबतच ह्यांना दुसरं येतं तरी काय आणि अशा माणसासोबत वागलं तरी कसं पाहिजे. आणि त्याचसोबत इथे आता सावली हे सगळं काही बोलल्याच्या नंतर मात्र जयंतीला कसलाच आणि कुठेच काही फरक पडत नसतो. त्यावर सावली म्हणत असते, इथे तू कशी अशी वहिनी आहेस गं, अशा नवऱ्याच्या अवस्थेमध्ये आपण नवऱ्याची जास्त आजारपणामध्ये काळजी घेतो, पण ते घ्यायचं सगळं काही सोडून तू हे सगळं काही करत आहेस, असं ती बोलते. आणि त्यावर आता इथे दादाला म्हणजे सखदेवला सावली भरवत असते. त्यावर ती बोलत असते, अरे दादा तुला आईबाबांचा काही फोन वगैरे आला होता का? तेव्हा आता तो बोलत असतो, काय झालं? तेव्हा ती बोलत असते, काही नाही रे, मला थोडंसं अस्वस्थ वाटत आहे आणि त्याचबरोबर ते ठीक तर असतील ना, पण मी लावायचा प्रयत्न करते पण फोन काही लागत नाही. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला कान्हू आणि त्याचबरोबर एकनाथ हे वारीमध्ये चालत असतात. चालत असताना मात्र त्यांचं शरीर काही त्यांना साथ देत नसतं, मन खंबीर असतं पण शरीर आणि दोघेसुद्धा थकलेले असतात. तर आता मात्र काही विचित्र तर घडायला नको ना, असा इथे सखदेव आणि त्याचसोबत इथे सावली विचार करत असतात. सखदेव म्हणत असतो, विठुराया सावर रे माझ्या आईबाबांना, असं म्हणूनच तो आता विठ्ठलाकडे प्रार्थना करत असतो. तर प्रेक्षकांनो पाहत राहा सावळ्याची जणू मी सावली.